मिळतो म्हणजे फॅट कुणाला चाळीस असेल परंतु जेव्हा आमचं एक लिटर दूध तिथं तेव्हा हे प्रस्थापित डेअरीवाली लोक त्याचा पाच लिटर सात लिटर दहा लिटर करतील आम्ही तुम्हाला दाखवला कोणाय की लोक महाराष्ट्रामध्ये दुधामध्ये काम करणारे शेतकरी कोण आहेत नंबर वन ला मराठा समाजाचा शेतकरी आहे शेतकऱ्याला जात नसते परंतु मी त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो अरे या सगळ्या शेतकऱ्यांचं नुकसान कोण करताय कुणाच्या डेऱ्याच्या महाराष्ट्रामध्ये या प्रस्थापितांच्या डेऱ्या आहेत एक टँकर गेला का त्याचा दोन टँकर करल एक टँकर दूध गेलं का त्याचं तीन टँकर करल कसा दर मिळणार शेतकऱ्याला कोण नुकसान करताय तुमचं करता सरकार करताय सरकार नुकसान तुमचं तुम्षा करत नाही हे जे दूध डेरीवाले आहेत एक लाख लिटर दीड लाख लिटर, दो लिटर, लिटर। दूद दूद दोन लाख लिटर पाच लाख लिटर अरे मसरत एवढी नाही गया तेवढ्या नाही मग एवढं दूध होत आहे कुठला केमिकल दूध तयार करताय इकडं शेतकऱ्यांचं नुकसान करताय आणि तिकडं जो दूधला पैसे देऊन दूध घेतोय त्याच्या आरोग्याची हानी करताय या सगळ्या विषयाकडे तुम्ही आम्ही बघण्याची आवश्यकता आहे तुम्ही आम्ही बघा जय भाऊ माझी विनंती आहे मी दोन मिनिटच बोलतो भाऊ तुमच्याकडे इतकं मोठं खातं आलंय आणि गावगाडा सुजलान सुपलान करण्याची जबाबदारी मोठी तुमच्याकडे आली आहे आणि मी तुम्हाला दोन तीन वेळा बोललो तो विषय तुम्ही मनावरती घ्या गावामध्ये जी मोठी गाव आहे तिथं